महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील अंतरंग उलगडणारा काव्य प्रकारातला आगळा वेगळा प्रयत्न नुकताच कोल्हापुरात रसिकांसमोर आला. स्वाती कोरगावकर लिखित अंतरंग ज्ञानसूर्य या मधुसिंधू काव्यप्रकारातील चरित्रात्मक काव्यसंग्रहाचं प्रकाशन राजर्षी शाहू स्मारक भवनात मोठ्या उत्साहात संपन्न झालं. स्वाती कोरगावकर लिखित आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरित्रावर आधारित अंतरंग ज्ञानसूर्य या काव्यसंग्रहाचं प्रकाशन राजर्षी शाहू स्मारक भवनात मोठ्या उत्साहात पार पडलं. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी शाहू अध्यासन केंद्राचे संस्थापक प्राचार्य जे के पवार होते. तसंच इतिहास संशोधक डॉक्टर इंद्रजित सावंत, डॉक्टर अनिल माने, प्रकाशक दादासाहेब जगदाळे, आर एस पांडे, नंदकुमार वळंजू, इंदिरा पटवर्धन आणि वसंतराव मुळीक यांच्या हस्ते या काव्यसंग्रहाचं प्रकाशन करण्यात आलं. याप्रसंगी बोलताना डॉक्टर अनिल माने यांनी स्वाती कोरगावकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील अंतरंग सोप्या ओघवत्या भाषेत पदबद्ध स्वरूपात उलगडल्याचं सांगितलं. वसंतराव मुळीक यांनीही सध्याच्या गढूळ वातावरणात हे लेखन फारच मोलाचं असल्याचं प्रतिपादन केलं. डॉक्टर इंद्रजित सावंत यांनी मधुसिंधू या लेखनामुळं स्वाती कोरगावकर यांच्यावर नव्या जबाबदाऱ्यांची नोंद करत त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. वळंजू, पांडे आणि पटवर्धन यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. अध्यक्ष भाषणात प्राचार्य जे के पवार यांनी या काव्यसंग्रहाचं विवेचन करत स्वाती कोरगावकर यांच्या प्रयत्नांचं कौतुक केलंय.